हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मी तर मजेतच आहे बाबा. सकाळ सकाळी उठले आता मस्त. आता वाजले 6:30 घड्याळमध्ये आणि वातावरण पण इतकं छान आहे ना बाहेरचं, तुम्हाला बघू शकताय तुम्ही. खूप छान वातावरण आहे मस्त. सकाळी सकाळी उठण्याची ना मजाच वेगळी असते बघा. वातावरण तर एकच नंबर दिसते, शांत शांत मस्त. आणि बघा तुम्ही, आणि इकडे सूर्य उगवलेला आहे, दिसतोय तुम्हाला? नाही दिसणार है ना? तर हे बघा, सूर्य दिसतोय तुम्हाला? हा सूर्य उगवलेला आहे मस्त बढियापैकी. आणि ही माझ्या गॅलरीमधली छान झाडं आहेत. सकाळी उठल्या उठल्या मला दिसतात ही झाडं. तर खूप सारी झाडं अशी मी लावलेली आहे, इथे दिसते तुम्हाला. चला, माझं ब्रश पण करून झालेला आहे आणि मी चहा पण मांडून घेतलेला आहे. आणि आता किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये अरे देवा, नको तेच झाले किचनमध्ये. बघा किती सारा पसारा आहे. अरे देवा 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 देवा, बघा आता पडलेली आहेत ही कामं. कोणी करेल हा पसारा? कोणी केला माहिती आहे का? माझ्या हुशार मुलीने. तिला रात्री 1 वाजता खायचं सुचलं काहीतरी, तर काय बनवलं काय नाही ते तर तिला ठाऊक, तिने एवढा पसारा करून ठेवलेला आहे. तर मी घेतलेला आहे चहा मांडून, बघा इथे हा आहे चहा. तर हा चहा मी आता घेणार आहे. तर बघा चहा पण घेतलाय मी, आणला इथे चहा. या चहा घ्यायला. आता ही सगळं चहा वगैरे झाले की मस्त भांडे घासून घ्यायचे. नको ते आता करावंच लागणार आहे काम, काम तर सुटणार नाही आहे मला, बरोबर आहे. तर आता मी घेणार आहे चहा आणि चहा झाला की मग भांडे वगैरे घासणार आहे, ठीक आहे. तर तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला पण लाईक कमेंट करून ठेवा आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करा बरं का, तुमच्या व्हॉट्सअपला, व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळ्यांना शेअर करा, ठीक आहे. आणि कॉमेडी व्हिडिओ असतात आणि तसं मी आता जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करणार आहे, ब्लॉग वगैरे टाकणार आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर सांगा मी ब्लॉग कसे टाकायला पाहिजे. माझ्याकडे कम्प्युटर पण आहे, मी त्याचे पण ब्लॉग टाकायचे ठरवलेलं आहे. <clears throat> कारण आत्तापर्यंत मी खूप बिझी होते कामामध्ये, तसं आत्ताही आहे पण आता फार कमी आहे. म्हणजे मी तेवढा वेळ देऊ शकते, सकाळी उठून तो एक ब्लॉग बनवू शकते. कसला म्हणजे कम्प्युटरचा. घरातलं जर डेली रुटीन मी काय दाखवणार आहे, असं डेली टू do routine तर माझं काही होत नाही, तरी पण काही दिवस मी घरातलं थोडं बाहेरचं असं मी दाखवणार आहे. तर जे तुम्हाला आवडलं तर ते सांगा आणि माझा व्हिडिओचा कॉमेडी कंटेंट कसा वाटतो तुम्हाला तेही सांगा. माझी ॲक्टिंग मला जमते नाही जमत ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तर चला मग चहाचा सकाळी सकाळी मस्त असा घेऊया, कसा झाला चहा. तर बघा इथे हा चहा आहे आपला, मी इथे मस्त बसलेली आहे. तर माझा हात पण दुखतो, मला सवय नाही आहे ना त्याच्यामुळे.
चहा तर एकच नंबर झाली आहे. सकाळ आणि सकाळबरोबर हा चहा. न्यूजपेपर असला तर आणखीन मजा येते, पण माझ्याकडे न्यूजपेपर बंद केलेला आहे. तर फक्त आता आपण मी आणि तुम्ही चहा घेणार आहे. ठीक आहे, चला मग तोपर्यंत चॅनल आपला लाईक, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.